किती दूध देणाऱ्या गायींना किती चारा देता किंवा गाभण गायींना किती चारा देता?
आता दूध देणाऱ्या गायींना आपण 30 किलो चारा देतो.
हां.
गाभण गायींना पण तेवढंच देतो. आणि पशुखाद्य फक्त दूध देणाऱ्या गायी आहेत त्यांना रोज 5 किलो आणि गाभण गायी आहेत त्यांना 3-3.5 किलो देतो पशुखाद्य.
पशुखाद्य. बर बर. आता मेळ बसतोय का? म्हणजे की आता दुधाचा दर आणि पशुखाद्य.
नाही, आता सध्या तरी पशुखाद्य आणि चारा हे जर काढलं तर मेळ बसत नाही.
हां.
कारण मी आताच सांगितलं की कमीत कमी 1 लिटरला उत्पादन खर्च 30 रुपयेचा आहे.
हां हां.
आणि दर जर तुम्हाला 27 रुपये असेल तर 3 रुपये आज एका लिटर मागे शेतकऱ्याचा तोटा आहे.
बरोबर. म्हणजे ₹3 तोटा सहन करताय गेले 6 महिने झाले तुम्ही.
6 महिने झाले.
बर बर. पण आता 6 महिने झालं तुम्ही तोटा सहन करताय. उन्हाळ्याची परिस्थिती होती की अशात सुद्धा दुधाला दर कमी होता.
हं, हं.
कसं केलं व्यवस्थापन? म्हणजे पाणी मुबलक होतं तुम्हाला, चारा तुमचा घरचा होता का विकत घ्यावा लागला?
नाही, चारा माझ्याकडं घरचाच असतो जेणेकरून, परंतु विकत पण मी घेतो.
हां.
वेळ पडल्यास ह्या वेळेस कडबा आणला मी, मंगळवेढ्याहून कडबा आणला 2000 कडबा.
बर.
जेणेकरून सुका चारा पण मिळावा जनावरांना.
हां.
आणि मी एप्रिलमध्ये एक 1 एकर मका विकत घेऊन मुरघास बॅगा बनवल्या होत्या.
हां.
मुरघास जवळजवळ एक 20 टन आपण बनवला होता.
बर.
मग उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस आपल्याला चारा सकस मिळत नाही किंवा हिरवळीचा चारा नसतो, त्यावेळेस मुरघास, ऊस आणि कडबा आणि थोडाफार ओला चारा असं प्रमाण देऊन आम्ही उन्हाळ्यामध्ये तो चारा दिला.
हं. बर. मुरघास वगैरे काय करताय का?
मुरघास करतो.
हां. किती प्रमाणात करता आणि कसा करता?
नाही, मुरघास आम्ही मकेचा करतो आणि जशी मका आपली घरची चारा जनावरांना देऊन जर काही शिल्लक राहिली तर त्याचा बनवतो किंवा जर आसपास इथं आपल्याला चांगल्या दराने मका मिळाली चांगल्या प्रतीची तर त्याचाही बनवतो विकत मका घेऊन.
हां. हं. बर बर. आता तुम्ही ऊस सांगितलं, नेपियर सांगितलं आणि मका सांगितलं.
हं.
यातला उत्कृष्ट चारा कुठला वाटतोय तुम्हाला की
नाही, तसं तर जर्शी गाईच्या दूध उत्पादनाच्या बाबतीत बघितलं तर मका चारा अतिशय आवश्यक आहे आणि त्याबरोबर थोडासा सुका चारा पण असणं गरजेचं आहे.
हं. हं, हं, हं.
तर त्याबरोबर कडबा, मका हे दोन्ही दुधासाठी चांगले आहेत.
हं. बर बर. म्हणजे मका हा उत्कृष्ट चारा समजताय तुम्ही.
उत्कृष्ट चारा सर.
बरोबर. आता हे जे गायी आहेत तुमच्या, साधारण वेल्यानंतर किती दिवसात माझावरती येतात आणि तुम्ही कधी भरवता या गायींना?
हं. आम्ही पहिल्या 2 महिन्यामध्येच आमच्या गायी माझावर येतात. आम्ही एक माज सोडून देतो आणि दुसऱ्या माझाला भरतो. साधारणतः 2.5 ते 3 महिन्यात आम्ही गाय लावतो.
बर.
गाय लावल्यानंतर त्याचा 3 महिन्यामध्ये जर तुम्ही गाय लावली तर परतचा तिचा गाभण काळ 9 महिने धरला तर बरोबर वर्षाला एका वर्षाला एक वेत गाईचं मिळतं.
हां.
जर गाय तुम्ही सुरुवातीला 3 महिन्यामध्ये लावली तर गायीचा सुरुवातीचा दूध भरपूर देण्याचा कालावधी 4 ते 5 महिने असतो.
हां.
सुरुवातीच्या 3 महिन्यामध्ये गाय चांगलं दूध देते. 20 लिटर दूध देणारी गाय असेल तर 20 लिटर प्रमाणे दूध देते. त्यानंतर गाय लावल्यानंतर 17-18 लिटर दूध देते आणि जसं जसं तिचा गाभण काळ वाढत जाईल तसं तसं ती हळूहळू कमी दूध देत देत जाते.
बरं, बरं, बरं. साधारण एका वेतात किती गाय दूध देते? कधी काढलंय का गणित तुम्ही?
साधारण आमच्या गोट्यावरची तसं तर दूध व्यवसायातलं एक गणित असं आहे आजचं की एका गायीने साधारण 4,500 ते 5,000 लिटर दूध दिलं पाहिजे.
बर.
त्यावेळेस दूध व्यवसाय तुम्हाला चांगला परवडतो. पण आजची परिस्थिती बघितली तर आपल्या परिसरामध्ये असं उदाहरण फार कमी आहेत. आपल्याकडे 3-3,500 लिटर दूध देणाऱ्या एका व्यतामध्ये गायी आहेत.
बर.
आणि त्यामुळं सध्या धंदा तोही एक धंद्यामध्ये आपली कमजोर बाजू आहे की त्यामुळं आपल्याला धंदा परवडत नाही.
बरोबर. पण अमोलजी, आता तुम्ही म्हणला की सुरुवातीच्या ज्या कमी टक्केवारीच्या गाय होत्या तुमच्या, आजारपणाचं प्रमाण फार कमी होतं त्यांचं.
हम्म, हम्म. हां, बरोबर आहे.
आता हे गाय दूध देतात पण आजारपणाचं प्रमाण वाटतंय तुम्हाला?
नाही, जर व्यवस्थापन ह्या गायीमध्ये आजाराचं प्रमाण भरपूर असतं, पण जर व्यवस्थापन तुमचं चांगलं असेल तर ह्या पण गायी आजारी पडत नाहीत.
हां. हां.
ह्यांना शक्यतो 1-2 दिवसातनं रोज धुणे किंवा मुक्त गोठा असावा, त्यानंतर चांगल्या पद्धतीचा चारा असावा आणि गायीची रोजची रोज दूध उत्पादकांनी रोजची रोज गायीची पाहणी केली पाहिजे की बाबा गायच्या रोजच्या आपल्या बघण्यातली काय तिच्यात फरक वाटतोय का, की जर गायीचा चेहरा थोडासा पडलेला असेल, गाई चारा खात नसेल तर तिला लगेच उपचार दिला तर तिचा काय एवढा आजारपणाचा खर्च राहत नाही.
हां. हां.
पण त्याकडं जर दुर्लक्ष झालं, 1-2 दिवस टेम्परेचर राहिलं किंवा त्याकडं दुर्लक्ष झालं तर मग मोठ्या आजाराला गाय बळी पडली तर त्याला भरपूर खर्च होतो.
हां, हां, हां.
त्यामुळे व्यवस्थापन सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बरोबर. आता हे आजारपणाचा तुम्ही उल्लेख केला आता, तर कसं आहे तुमच्या या गोट्यातलं व्यवस्थापन? आजार किती खर्च येतो गायींना?
आमच्याकडं आता पूर्वी गाया बांधून असायच्या त्यावेळेस मस्टायटिसचं प्रमाण जास्त होतं.
हं. बर.
मस्टायटिस आणि थायलेरिया म्हणजेच गोचिडताप हे दोन आजार अतिशय घातक आहेत.
हां.
ह्या आजारामध्ये एका गाईला जर त्या गाईची स्टेप पुढची स्टेप झालेली असेल आजाराची तर कमीत कमी 7-8 हजार रुपयेचा खर्च येतोय गाईला त्यातून कव्हर करण्यासाठी.
हं. कव्हर करण्यासाठी. बर.
पण एवढ्या खर्चावरच नाही, पण त्या गाईचं दूधसुद्धा भरपूर कमी होते, निम्मच दूध कमी होते. मग तिथंही आपला तोही तोटा होतो.
हं, हं, हं. हं.
मग त्या आजारासाठी गोचिड तापासाठी आपण लसीकरण वेळेवर केलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून गोचिड ताप होत नाही.
हं.
आणि मास्टायटिससाठी गाईला बसण्याची जागा स्वच्छ असावी आणि मुक्त गोठा असावा.
हं.
आणि मास्टायटिसचं प्रमाण दररोज दूध सकाळी आणि संध्याकाळी काढताना तुम्हाला ते लक्ष दिलं पाहिजे की त्या सडातून दुधाच्या गाठी वगैरे येत नाहीत का, येतात का, त्याच्यावर सूज वजे कासेवर सूजवरती आहे का.
हं, हं.
जर ते ह्या गोष्टीकडे प्राथमिक स्वरूपात लक्ष दिलं तर अगदी 100-150 रुपयात तो आजार तुमचा बरा होतो.
हां, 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 हां.
पण ह्या गोष्टीला जर वेळ गेला तर हा आजार बळवत जाऊन जवळजवळ 10-12 हजार रुपयापर्यंत सुद्धा खर्च जाऊन त्या गाईला खूप त्रास होतो आणि दूध पण ती गाई कमी देते.
बरं, बरं. पण आता जर मजूर ठेवले तर मजुराला कुठली कामं द्यावीत आणि आपण स्वतः कुठली कामं करावीत?
मजुराला आपण शक्यतो गोट्यातली कामं करत असताना मजुरांनी चारा रानातून आणणे, कटर करणे, त्याचप्रमाणे गायांना टाकणे आणि आपण स्वतः दूध जे काढायचे ते आपण मशीन लावलेलं असते दुधाचं, आपल्याकडं मशीन आहे. तर मशीन लावल्यानंतर आपण स्वतः तिथं थांबणं गरजेचं आहे की बाबा ह्या गाईला दूध निघाल्यानंतर हिच्या कासावर कुठली सूज राहते का किंवा कुठली गाठ येते का, हे रोजची रोज जर तुम्ही हाताळलं तर तुम्हाला आजार लक्षात येतात.
हां.
आज आमचं आता अशी परिस्थिती आहे की गेली 2-3 वर्षात आमच्याकडं मास्टायटिस हा आजारच झाला नाही आणि झाला तर तो प्राथमिक स्वरूपात एक आमच्याकडं बऱ्यापैकी औषधं ही आम्हाला अनुभवातूनच माहिती झालेली आहेत.
हां.
ती आम्ही औषधं अगोदरच घरी आणून ठेवतो.
म्हणजे तुम्हीच उपचार करताय?
आम्हीच उपचार करतो आणि जर आपल्या उपचारातून काय गाय प्रतिसाद देत नसेल तर मग डॉक्टरला बोलावतो.
बर बर. कुठले कुठले उपचार तुम्ही घरी करताय आता?
आम्ही बऱ्यापैकी मास्टायटिस उपचार बऱ्यापैकी घरीच करतो.
हां.
त्यानंतर आमच्याकडे थर्मामीटर आहे, थर्मामीटरने आम्ही टेम्परेचर वगैरे बघतो.
हां.
टेम्परेचर जर नॉर्मल असेल तर मग डॉक्टरांना बोलवून प्राथमिक उपचार त्यांच्याकडून करून घेतो.
हां, हां, हां. आता काय वाटतंय तुम्हाला की ह्या गायीमध्ये सगळ्यात जास्त आजार पण काय वाटतंय तुम्हाला की ज्याला खर्च होतोय?
आता जेणेकरून हेच दोन आजार, गोचिड ताप आणि मास्टायटिस, हे दोन आजारच गायींचं जास्त घातक आहेत.
हां.
बाकीचे आजार आहेत ते आहेत पण एवढं घातक नाहीत. ते आजार 2 दिवसात कव्हर पण होतात आणि त्या आजारातून कव्हर झालेल्या गायी दुधावर पण लवकर येतात.
हां. हां.
आता वातावरणानुसार तिवा एक हा आजार आहे, तो एक आजार घातक आहे, पण त्याला पण वेळेवर उपचार घेतले, जर गायीची काळजी घेतली 2-3 दिवस तर त्यातूनही कव्हर होते गाय.
हं. हां, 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 हां. बरं, बरं. आता सगळ्यात महत्त्वाचं गाईचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी पाण्याची पण भूमिका महत्त्वाची आहे.
हो.
कुठलं पाणी वापरता? विहिरीचं आहे, बोर आहे?
आम्ही विहिरीचं कंटिन्यू आणि एकाच विहिरीचं, जेणेकरून पाण्यात बदल करत नाही आम्ही.
हां.
एकाच विहिरीचं कंटिन्यू पाणी देतो गायांना.
हां.
त्याच पद्धतीनं ह्या वर्षी उन्हाळा खूप कडक गेला.
बरोबर.
जवळजवळ 40-42 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर होतं.
हं, हं.
तर ह्या जास्त दूध देणाऱ्या गायी आहेत त्यांना टेम्परेचरमध्ये भरपूर त्रास झाला. तर आम्ही यावेळेस फोगर सिस्टीम गायांसाठी लावली, जेणेकरून टेम्परेचर मेंटेन राहो गोट्याचंही आणि गायींचंही.
बर. हां.
त्यामुळं ज्या काय गायी दिवसभर धापा देत होत्या, दूध कमी देत होत्या, त्या गायी ह्या सिस्टीम लावल्यामुळं धापा द्यायचं प्रमाण कमी आलं आणि दूध पण चांगल्या पद्धतीचं दिलं.
हं.